आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. Maharashtra राज्य विनाअनुदान शाळा कृती समिती, माननीय नामदार हसन मुश्रीफ मालक पालकमंत्री कोल्हापूर व आमदार प्रकाश आबिटकर यांच्या दारात ठिय्या आंदोलन यशस्वी. आज कृती समितीच्या वतीने नामदार हसन मुश्रीफ पालकमंत्री कोल्हापूर व आमदार प्रकाश आबिटकर यांच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री महोदयांनी सोमवारी शिष्टमंडळ घेऊन मुंबईला यायला सांगितले आहे. तसेच आमदार प्रकाश आबिटकर हे शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब या गटाचे आमदार असल्याने त्यांच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात आले. पण पाऊस खूप असल्याने त्यांनी हॉलमध्ये बसण्याची विनंती केली. त्यानंतर आपला विषय त्यांना पूर्णपणे माहीत असल्याने त्यांनी सर्व माहिती दिली. त्यानंतर आमदार साहेबांनी माननीय मंत्री महोदयांना दीपकजी केसरकर यांना फोन लावला व सांगितले की टप्पावाढीबाबत आपण काय निर्णय घेणार आहात? आमच्या दारात शिक्षक बसलेले आहेत. आपणच आजपर्यंत अनुदानाबाबत निर्णय घेतले आहेत. जर आपण द्यायचेच असेल तर विनाकारण अडवून चालणार नाही. आपल्याला याबाबत निर्णय घ्यावा लागेल अशी विनंती केली. माननीय दीपकजी केसरकर साहेब यांनी सांगितले की काही त्रुटी वित्त विभागाने काढलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी सूचना केल्या आहेत. विनाकारण काही त्रुटी काढण्यात येऊ नयेत अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरच याबाबत निर्णय घे होईल असे फोनवर बोलणे सर्वांसमोर झाले. आज जे आंदोलन केले त्यामुळे थोडा थोडाफार धीर सर्वांना आला. त्यामुळे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार अजित पवार साहेब यांना कोल्हापूर येथे भेटणार. यावेळी शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, हेमंत धनवडे, अनिल लायकर, जनार्दन निंदे, माजिद पटेल, शिवाजी खापणे, किरण नाईक, अरविंद पाटील, अभिजित कोतेकर, केदारी म मगदूम, भानुदास गाडे, राजू भोरे, शकील दानवा दानवाडे, शिवाजी भा घाटगे, शशिकांत खटके खडके, नेहा भुसारी, भाग्यश्री राणे, जयश्री पाटील, रेश्मा सनदी यासह तीनशे ते चारशे शिक्षक उपस्थित होते.